नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा आपण F1 Vaishali या व्हरायटीबद्दल शेतकऱ्याकडनं डिटेल जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव व तुमचा पत्ता सांगा एकदा.
माझं नाव त्र्यंबक जानोजी म्हात्रे, तालुका वसमत, जिल्हा hingoli, गाव कानोसा.
ओके सर, तुम्ही जी व्हरायटी लावली त्या व्हरायटीचं नाव काय आहे?
F1 Vaishali कृषी तंत्राची.
ओके, F1 Vaishali जी व्हरायटी लावली सर, ती तुम्ही कधी लागवड केली त्या व्हरायटीची?
ते बघा 6 महिने झाले समजा, नोव्हेंबर मध्ये लावलेली आहे.
नोव्हेंबरमध्ये लावलेली, बरोबर. तर आज तारीख आहे 28 एप्रिल 2024.
हा हा.
तर आता सध्या टेम्परेचर किती तुमच्याकडे?
42-43 चालू आहे बघा आता.
बापरे. तर त्या सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या टायमिंगला आपल्या व्हरायटीबद्दल बरोबर तुमच्या मित्र परिवार आणि बाकीच्यांनी दुसऱ्या व्हरायटी पण लावल्या असतील ना?
आता हो, पण ते काय नाही त्यांचं तर आज मग सांगतो एक बी तोडा झाला नाही आता, आणि त्यांच्यावर सगळं व्हायरस येऊन गेलंय.
कोण दुसऱ्या व्हरायटी होत्या का त्यांच्या?
हा, गिरिजा गोल्ड म्हणून एक होती.
हां हां.
हा.
म्हणजे आपल्या बरोबरच्या व्हरायटीने एक तोडा पण नाही झाला त्यांचा ब्लॅक थ्रिप्समुळं.
नाही नाही, त्यांनी मोडून टाकले तेव्हाच.
तर आपली व्हरायटी लागवड केल्यानंतर किती म्हणजे दिवसामध्ये चालू झाली होती?
आता माझं टरबूज होतं आतमध्ये, मला 3 महिनेच लागले कम्प्लीट.
हो, टरबूजमुळं ना?
हा, कारण टरबूज ना जास्त खायला लागतो, तो काही मिरचीला नाही खाऊ दिला त्यानं.
हा का?
हा.
हा, आणि आतापर्यंत किती तोडे झाले तरी?
आता बघा याचे 6 तोडे झाले.
6 तोडे झालेत का?
आता हे 7वा तोडा समजा हा आलाच आहे आता, हे 2-3 दिवसात काढावं लागते आता.
एक तर पुढचा कॅमेरा चालू करा बरं, शेतकऱ्यांना आपल्या प्लॉट दाखवा तुमचा. तर शेतकरी बांधून बघू शकता तुम्ही सध्या प्लॉटची कंडिशन कशी ते. तुम्ही hingoli बोलले ना?
हा, hingoli hingoli.
हा, हिंगोलीमध्ये 41-42 टेम्परेचर आहे. आज तारीख 28 एप्रिल 2024. या कंडिशनमध्ये बघू शकता प्लॉट कसा आहे.
हा,
सर, एकदा फळ दाखवा ना, झाडांचं फळ दाखवा एकदा.
फुलं आहेत, पण याला थोडं टेम्परेचर असल्यामुळं तितकं जे फुल लागतं तेवढं टिकत नाहीये.
हा, फुल भरपूर आहे ना, एकदा फळ दाखवा फक्त, फळ व्यवस्थित दिसत नाही.
हा हा, फुल एवढं लागतो की फुल सगळं जर टिकलं तर माझ्या मनानं फांदी पण राहत नाही मिरचीला.
ओके ओके. फळ आता झाडांना फळ लोड आहे पूर्णपणे?
हा. हो, तरी मग 5 ते 6 क्विंटल, 6-7 क्विंटल निघेल माल.
6-7 क्विंटल निघाला आता, म्हणजे या तोड्याला आता मला ना.
हा हा.
एक दोन मिरच्या झाडाच्या.
कारण
हां हां, बोला बोला.
मिरची उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं मिरची समजा असं जेवढी तयार व्हावं तेवढी होत नाही. आता फुल तुम्ही आता तुम्हाला दिसत असेल, भरपूर आहे याला, कळी भरपूर आहे, फुल भरपूर आहे, शेंडा फुल चालू आहे.
झाडांची हाईट किती सध्या आता 5 ते 6 महिन्यामध्ये?
सध्या 4 फुटापर्यंत गेली समजा हाईट याची, 3.5-4 फूट, 3.5-4 फूट आहे.
आणि फुटवे वगैरे किती?
फुटवे तर भरपूर आहेत. पहिल्यानं टरबूज असल्यामुळं पहिल्यानं नाही निघाले, पण मागून फुटवे 10-12 10-12 फुटवे आहेत बुडाला. बघा हे असे ठीक हे दिसत आहे झाड.
हा का? हा, एका झाडापाशी थांबा बरं, तिथं खाली बसा बरं झाडापाशी.
हा, 10-10 हे भरपूर फुटवे आहेत, फुटव्याची काही हे नाही.
हा, अंधारामुळे ना मिरच्या वगैरे दिसत नाही, कारण टाइम झालाय ना सवसन झाल्यामुळे.
हा. हा. नाही, मिरची आहे झाडाला कमीत कमी
तरी आता तोडलं ते एका झाडाला किती मिरची निघन?
अर्धा किलोच्या जवळपास मिरची आहे. अर्धा किलो मिरची निघते बघा एका झाडाला.
बापरे. सर, आता hingoli मध्ये तुमच्या एरियामध्ये ह्या व्हरायटीला मागणी आहे का?
हा, अर्धा किलो समजा. हो, 65 रुपये 70 रुपये चलते बिटामध्ये.
हो का?
हा.
आणि तिखटपणा कसा आहे व्हरायटीमध्ये?
आता काल तर या तिखटपणा भरपूर आहे हो. तिखटला त्याला इलाज नाही, दुसरी मिरची जोडच नाही तिखटीला.
हा का?
हा.
एकदम जबरदस्त असा कंडिशनमध्ये प्लॉट आहे तुमचा.
आता माझ्याकडे
हा, एक गोष्ट सगळ्यात विचारायची होती मला तुम्हाला की दोन तोड्यांमधलं अंतर किती राहतं या व्हरायटीचं?
एकच नाही आहे. जास्तीत जास्त समजा आता 10 ते 12 दिवसामध्येच येते बघा तोडायला. आता 10 दिवस तर झाले तर आणि 2-3 दिवसात तर काढावं लागते.
तुम्ही याच्या आजचा तोडा कितीत काढला होता तुम्ही? किती किलोचा होता?
याच्या अगोदर तर 4.5 क्विंटल निघालता.
आणि आता हां हां,
ते मी जरा लेट झालता तोडण्यामध्ये, त्याच्यामध्ये हिरवी 4.5 क्विंटल निघाली आणि लाल निघाली 2 क्विंटल.
ओके ओके, लाल पण केली होती म्हणजे?
हा, लाल आता पिकल्यामुळं लाल आता करणारच ना.
हा, एक दोन मिरच्या तोडा बरं, तुमच्या हातात घ्या बरं मिरच्या. मिरच्याची साईज कशी आहे आता 5व्या ते 6व्या महिन्यामध्ये आणि या टेम्परेचरमध्ये? कारण शेतकरी काय म्हणताय बाकीचे की टेम्परेचरमध्ये ना मिरचीची साईज कमी होती म्हणून.
मिरची चांगली आहे. हा, नाही सध्या तर काय आहे थोडीफार, पण तेवढी नाही होत, सारखीच आहे. पण आता हिचे आणि 4 ते 5 दिवस राहिले, 4 दिवस तर राहिले तोडायचे.
हां हां,
आता हे आणखी लांबणारच आहे आता ही. हे बघा.
थोडं वर वर करा ना, वर हात करा थोडा. थोडं अजून वर करा, वर करा अजून. पूर्ण दिसतच नाही मिरची, मिरची पूर्ण दिसत नाही. थोडं मागच हात राहू द्या आणि दाखवा.
आता
हो हो, दिसते मिरची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम स्लिम आहे, एक्सपोर्ट टाईप वाणी बरं मिरची ना.
हो.
ओके ओके, दिसली दिसली सर.
मेन म्हणजे हे मार्केटमध्ये भाव असेल तरी चालते आणि नसेल तरी चालते.
ओके ओके ओके. म्हणजे जरी एक बाजार जरी नसला.
मार्केट नसेल तर लाल करता येते.
काय बोलले?
मार्केट जरी नसेल तर लालला नंबर एक आहे.
लालला तोड नाही न्यायची.
हा, नाही नाही, लालला नंबर एक मिरची आहे, नंबर एक लाल पण लगे अशी चटणी होती त्याची.
हा का?
हा, कारण आता आम्ही लालचा एक तोडा काढला ना.
हा हा.
हा, तोडा काढा म्हणजे निवडून काढली आम्ही.
हा हा.
हा, आणि आता नेमकीच वाळून चटणी केली, तिखट, भयानक तिखट आहे चटणी तिची.
तिखट भयानक आहे, तिखट लागते पण छातीत अजिबात जळजळ नाही होत.
नाही नाही नाही, चवदार आहे.
हा, आता सातारा सांगली.